baval शेठ नमस्कार.
नमस्कार.
सलग किती मैदानात गुलाल आहे आता?
सलग आता 2 मैदानात 1 नंबर केला.
आज कुठल्या वस्त्रावर होतं काय?
आज रुपेश ड्रायव्हरचा मान्या म्हणून वासरू होतं, त्यासोबत नियोजन होतं आजचं.
आदत आहे वासरू ती?
हो, आदत आहे.
कसं काय नियोजन लावलं त्याच्यावर?
ड्रायव्हरांचे 2 महिने झालेली इच्छा होती.
हा.
ड्रायव्हरने काल विंगाला 1 नंबर केल्यानंतर ड्रायव्हर गाडी हाणू म्हटलं, ड्रायव्हर त्या शब्दाला मान दिला आणि म्हटलं आडपाटा नको हाणू गाडी म्हणलं आपण आज.
हा, तुम्ही बैल देताय ना बरेच जणांना?
आपला बैल गरीबाच बर पळतो, मोठ्यावर पळत नाही बैल आपला शक्यतो करून.
होय का?
गरीब माणसाचं बघून वासरू घालतो मी पण घालताना मी.
हा, म्हणजे असं लय पहिरं झालं वेगवेगळं.
लय पैर झालं, 2-4 वासरं आणली, चांगली चांगली घडवली आपण.
म्हणजे बरीच वस्त्र bavalच्या काळात पळून ही झाली ती.
हो, बरीच वासरं घडवलेली baval.
होय. तुमच्या दावणीला किती काढली त्याची वस्त्र?
नाही, आपल्या दावणीला हे एकच बैल वासर आता 4-5 आहेत बारकी, पण नाही आता घरच्या गाडीला फेर वगैरे काढतो ह्याच्यावर, अजून काय मैदानात वगैरे काढलेलं नाही.
हा. आता आता कुठलं नियोजन पुढच्या मोठ्या मैदानाचं?
मोठ्या मैदानाचं आता 25 तारीख अमरापूर आणि 1 तारीख आंग्रेवाडी.
होय का?
हा, हो झाले नियोजन.
तीच नियोजन केली ती. आता पहिरं काय बघून करता bavalला, तसं काय नाही?
पहिले म्हणजे असंच मैदानात बसायचं, खाली बसायचं, निम्यात बसायचं, कडेला बसायचं, वासर बघायची आणि करायचं नियोजन.
म्हणजे इथंच ठरतं, ह्याच मैदानात पुढच्या मैदानात ठरतं तुमचं का?
हा, याच मैदानात पुढलं नियोजन लावतो.
अशी एक कुठली गाड्याची कंटिन्यू तुमची पळती?
असे 2-3 गाड्या होत्या आपल्या, वासर होती, पण काही कारणास्तव आपण त्यासनी पण म्हणजे त्यानेच आम्हाला डावलं, त्यामुळे आमचं पण जरा बिचाल्यागत झालं जरा थोडंफार.
म्हणजे ती नियोजन होती का तिची?
हा,
<clears throat> baval कसं आहे नेमका पळायला खालनं पुढं?
काय नाही, चार एखादे कसा पण टाकायचा आत बाहेर.
होय, बैल तेवढंच गती.
हो, हा तेवढीच गती. आणि पब्लिकला आलं तर 2 उड्या आगावच टाकणार.
आज तुम्हाला गटालाच कळलं होतं गाडी करते नंबर आज
मी सकाळीच सांगितलं होतं 1 नंबर करते म्हणून.
कधी गटाच्या स्पीड बघून का?
नाही नाही, ज्या दिवशी नियोजन झालं त्या दिवशी सांगितलं गाडी एक करतो.
कसं काय ही कशावर म्हणजे?
कारण की वासरू सलग 2 मैदान चोराटला राहिलेलं होतं, त्यामुळं माझ्या टक्करीत एक होतं, वासरू जर बैलाला आज पुरलं तर गाडी आज कुणाला ठेवत नाही, एवढंच टोकरीत नाही ठेवलं.
हा हा, म्हणजे फक्त पुरलं पाहिजे वासरू. आणि ती तुम्हाला गटाला जाणार गाडी पळल्या.
जनावर हो जनावर
सेमीत कशी लढत झाली काय?
सेमीत काय वन साइडच गाडी पळाली.
होय, फायनल पण आता दोन साईडच.
हो हो, फायनल सगळं वन साइड.
तर विंगाला पण त्या दिवशी एक नंबर किती दिवसापूर्वी खेळला होता?
विंग म्हणजे काय झालं, बैल लगातार 7-8 मैदानात राहिला गुलालात, नंतर बैल चमकला होता, 1 महिना वेटिंगवर बैल होता, म्हणजे बसूनच ठेवला होता 1 महिना.
हा हा,
1 महिन्यात एक 2 फेर काढ, घरच्या गाडीला फेर काढलं आणि पहिलंच मैदान विंगाचं केलं. ते आता नवीन खरेदी केलेली दत्ता पाटलाचं वासरू घेतलेलं कडेगावच्या वकिलांनी, त्यांच्यासोबत पळालो, कडन पळून 1 नंबर केला त्या दिवशी.
त्याच्यावर का? हा, म्हणजे वासरा बस पळा एक नंबर आहे का? तसं काय नाही, ओपन मोठ्या मैदाना मोठ्या गाड्या नंबर पळतो पहिला नंबर.
शक्यतो करून मोठा बैल आपल्याला भेटत नाही चांगला, म्हणून आपण शक्यतो करून आदत दुसऱ्याला नियोजन करतो.
हा, बारकी बारकी का?
हा
आता जोर जास्त जोर का?
हो, आदत आणि दुसऱ्याला बैल जाईल तिथं राहतो.
म्हणजे जाईल तिथं गुलाल आहे जात.
हो हो, कुठलं पण वासरू इदार वादार कसलं जरी वासरू असलं तरी बैल बाहेर जाऊन देत नाही, उराव जरी पडलं तर बैल सरत नाही.
कुठलं वासरू टाका.
आणि एकदा या वासराला पळल्यावर कसं विषय?
त्याचं काय नाही, आता माझ्या मनात आलं तर आता 25चं मैदान काढून पुढलं एखादं मैदान हा या वासरा मी मैदान करणार आणि एखादं.
तुम्ही ठरवता सगळं?
हो.
काय बघून पहिरं ठरवता की टिकवायचा का नाही?
म्हणजे कसं असतंय, ड्रायव्हरची हानी म्हणजे शक्यतो करून एक 50% ड्रायव्हरवर आम्ही डिपेंड असतो.
हा.
ड्रायव्हरच्या हातोड्याला जर बैल पटला, वासरू पटलं तर ती गाडी आम्ही सलग 2-3 मैदान तीच गाडी आणतो.
आता कधी दिसेल तरी कुठल्या मैदानात काय?
आता आम्ही 25ला पाळणार अमरापूरला.
हा, बाकी कुठलं मैदान?
त्यानंतर 1 तारीख अंगरवाडी डायरेक्ट.
हा, म्हणजे तारखा आधी फिक्सच करून ठेवता का?
हो.
आणि तीच तीच गाडी पळवायची?
हो.
चालतंय, म्हणजे वासरा नंबर अजून वाढतच जाईल बैल, है ना? किती वर्षाचा आहे बैल?
हो, वाढ. बैल आता 1.75 वर्ष, 1.75, अडीच, 2.5-3 वर्षाचा असेल.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला पुढच्या वाटचालीस.